भारतीय हवामान विभागाकडून आलेल्या माहितीनुसार उत्तर भारतातील पर्वतीय राज्यांमध्ये पावसाने थैमान घातलं. अतिमुसळधार पावसाची बरसात भारतातील बऱ्याच राज्यांमध्ये बरसत असून पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. अवघ्या काही तासांमध्ये संपूर्ण गाव वाहून गेल्याच्या घटना घडल्या. असाच मुसळधार पाऊस महाराष्ट्रामध्ये देखील बरसणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमध्ये तीव्र झाल्यामुळेच भारतीय हवामान विभागाकडून महाराष्ट्र राज्यातील 12 जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाची बरसात बरसत असून महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांना हवामान खात्याकडून हाय अलर्ट जारी करण्यात आला. राज्यातील अनेक भागांमध्ये हवामान खात्याकडून अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून सध्या महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. हवामान विभागाकडून आलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडामध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. बऱ्याच ठिकाणी पावसाची तीव्रता वाढली असून धरणामधील जलसाठ्यामध्ये वाढ झाली. धरणालगत असलेल्या परिसरातील नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात येत आहे. पुढील 4 ते 5 तासामध्ये पावसाची तीव्रता वाढणार असल्यामुळे महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांना हवामान खात्याकडून हाय अलर्ट जारी करण्यात आला. पूर्व मध्य अरबी समुद्रातून नैऋत्य मोसमी पावसाचे वारे वाहत असून बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लोक्रोनिक सर्क्युलेशनची स्थिती निर्माण झाली. चक्रीय वाऱ्याची स्थिती निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात होण्याची शक्यता आहे. या पावसामध्ये मुसळधार सरी तर बरसतील, पण त्याचबरोबर वादळी वारा देखील सुटणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमधील नागरिकांना काळजी घ्यावी लागेल. मान्सून सध्या श्रीलंका ओलांडून भारताच्या दिशेने येत असून संपूर्ण भारतामध्ये नैऋत्य मोसमी पावसाचे वारे वाहत आहेत. पण याचा सर्वात जास्त परिणाम महाराष्ट्रातील या 12 जिल्ह्यांना होणार आहे. महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांवरती अतिवृष्टीचा धोका असणार असून पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या जिल्ह्यांना विशेष काळजी घ्यावी लागेल. पावसाची तीव्रता आताच वाढली असून काही भागांमध्ये अतिमुसळधार पावसाच्या सरी बरसत आहेत. पावसाची जी सततधार सुरू आहे त्यामुळे नागरिकांची वाहतूक कोंडी झाली, बऱ्याच शेतकऱ्यांचे हाल झालं आणि सामान्य नागरिकांचं जीवन विस्कळीत झालंय. आताच पावसाची ही परिस्थिती निर्माण झाली आहे, पण पुढील 4 तासामध्ये हा पावसाचा जोर आणखीनच वाढणार असून पावसाच्या गतीला चांगलाच वेग मिळणार आहे. चक्रीय वाऱ्याची स्थिती सक्रिय झाल्यामुळे काही भागांमध्ये वादळी वारा सुटणार. जिल्ह्यामध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आल्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. पावसाची तीव्रता वाढून पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी लक्षपूर्वक ऐका की कोणत्या जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याकडून रेड अलर्ट जारी करण्यात आला, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याकडून मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला.
हवामान विभागाकडून ज्या 12 जिल्ह्यांना इशारा देण्यात आला त्या जिल्ह्यांमधील नागरिकांना प्रवास करताना दक्षता घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून देण्यात आलं. सखल भागामध्ये पाणी साचण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे नागरिकांना प्रवास करताना काळजी घ्यावी अशा सूचना प्रशासनाकडून दिल्या जात आहेत. मराठवाडा विभागातील काही भागांमध्ये मुसळधार पावसाची बरसात सुरू असून काही भागांमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे आपत्कालीन पथके सज्ज करण्यात आली असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. हवामान खात्याकडून वेळोवेळी नागरिकांना हवामानाचा अंदाज दिला जात आहे. कमी दाबाचं क्षेत्र तीव्र होत असून पावसाची तीव्रता वाढत आहे, त्यामुळे नागरिकांना काळजी घ्यावी लागेल. 12 जिल्ह्यांना हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या 12 जिल्ह्यांमधील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण या 12 जिल्ह्यांमध्ये पावसाची तीव्रता पुढील 4 ते 5 तासामध्ये वाढणार असून पावसाच्या गतीला चांगलाच वेग मिळणार आहे. विदर्भामध्ये देखील वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाच्या सरी बरसणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. त्यामुळे नागरिकांनो लक्षपूर्वक ऐका की कोणत्या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. तर चला पाहूया की कोणत्या जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याकडून अतिमुसळधार पावसाचा हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून कालपासून रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलाय. आज पावसामध्ये वादळ वारा सुटणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याला हाय अलर्ट देण्यात आला असून रायगड जिल्ह्याला मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. विदर्भ विभागातील नागपूर जिल्ह्यात पावसाने चांगलंच झोडपून काढलं. नागपूर विभागामध्ये पावसाची सततधार सुरूच असून पुढील 4 तासामध्ये नागपूरमध्ये पावसाची तीव्रता वाढणार, पावसाला चांगलीच गती मिळणार आहे. नागपूरमध्ये कमी दाबाचे क्षेत्र तीव्र होणार असून नागपूरमध्ये मुसळधार पावसाची बरसात होणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. नागपूरमध्ये पावसाची तीव्रता वाढणार असल्यामुळे आपत्कालीन पथकेही सज्ज करण्यात आली. त्याचबरोबर लोकांनी कामाशिवाय बाहेर पडू नये अशा सूचना देखील प्रशासनाकडून दिल्या जात आहेत. हवामान विभागाकडून आलेल्या माहितीनुसार कोकण विभागातील रत्नागिरी जिल्ह्याला देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होणार असल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्याला हाय अलर्ट देण्यात आला. किनारपट्टी भागांमध्ये वादळी वारा सुटणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. त्यामुळे समुद्र किनाऱ्यालगत असणाऱ्या लोकांना विशेष काळजी घेण्याचं सांगण्यात आलं. समुद्र किनारपट्टी लगत असणाऱ्या गावांना सतर्कतेचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होणार असून सातारा जिल्ह्यामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तीव्र झालं. मुसळधार पावसाची बरसात सातारा जिल्ह्यामध्ये होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. सातारा जिल्ह्यामधील घाट परिसरातील नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला. मराठवाडा भागामध्ये देखील आज पावसाची तीव्रता वाढणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. त्यामुळे मराठवाडा भागातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कमी दाबाचे क्षेत्र तीव्र झालंय.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली असून छत्रपती संभाजीनगरमध्ये पुढील 4 ते 5 तासामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाच्या सरी बरसणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाची सततधार सुरूच आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण असून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची बरसात पुढील 4 तासामध्ये होणार आहे. पुढील 4 तासामध्ये कमी दाबाचे क्षेत्र तीव्र होऊन कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याला हवामान खात्याकडून हाय अलर्ट देण्यात आला. पुणे शहरामध्ये देखील हवामान खात्याकडून हाय अलर्ट जारी करण्यात आला असून पुणे शहरामध्ये अतिमुसळधार पावसाच्या सरी बरसणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. मुंबईमध्ये पावसाची तीव्रता वाढणार असून मुंबईमध्ये मुसळधार पावसाच्या सरी बरसणार आहेत. मुंबईमध्ये आज रात्रीपासून पावसाचा जोर अधिकच वाढणार असल्यामुळे मुंबई शहराला देखील पावसाचा हाय अलर्ट देण्यात आला. जालना जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. मराठवाडा विभागातील जालना जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची बरसात होणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली असल्यामुळे जालना जिल्ह्याला देखील पावसाचा हाय अलर्ट देण्यात आला. मराठवाडा विभागातील बीड जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात होणार असल्यामुळे मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये वाऱ्याची चक्रीय स्थिती सक्रिय झाल्यामुळे वादळी वाऱ्यासह अतिमुसळधार पाऊस बीड जिल्ह्यामध्ये होणार आहे. पालघर जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाची बरसात होणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे पालघर जिल्ह्यामधील नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आला. तुम्ही जर पालघर जिल्ह्यामधील नागरिक असाल तर काळजी घ्या, सतर्क राहा. आज सांगली जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाच्या सरी बरसणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. हवामान खात्याकडून ज्या 12 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे त्या 12 जिल्ह्यांमधील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागेल. या पावसामध्ये वादळी वारा सुटणार असून वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून 12 जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांना काळजी घ्यावी लागेल. सतर्क रहा, स्वस्थ रहा. वाऱ्याची चक्रीय स्थिती सक्रिय झाल्यामुळे काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. त्यामुळे नागरिकांनो विशेष काळजी घ्या. त्याचबरोबर ढगफुटी सदृश पावसाचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे अवघ्या काही सेकंदामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडून पूरजन्य परिस्थिती निर्माण होत आहे. त्यामुळे ज्या भागांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे त्या भागातील नागरिकांना काळजी घ्यावी लागेल.